यवतमाळातील घाटंजीमध्ये तालुकास्तरीय समाधान शिबिर घेण्यात आले. घाटंजीतील नगरपरिषदेच्या सांस्कृतिक भवनामध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले. आर्णी मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या संकल्पनेतून समस्या आपल्या निराकरण आमचं हा उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रशासन अधिक लोकाभिमुख व गतिमान होऊन जनतेचा वेळ, श्रम व पैशाची बचत व्हावी हा उद्देश ठेवून जनता दरबार आणि समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरामध्ये घाटंजी तहसील अंतर्गत येणाऱ्या सर्व विभागासंबंधी तक्रारी ऐकून घेण्यात आल्या. या शिबिरामध्ये जवळपास एकशे पंच्याहत्तर तक्रारी या मांडण्यात आल्या. यामध्ये सर्वात जास्त तक्रारी ह्या शेतकऱ्यांनी मांडल्या. शेतकऱ्यांच्या तक्रारीवर तात्काळ कारवाई करून तक्रारी मार्गी लावण्याचे निर्देश यावेळी आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारामध्ये घाटंजी तालुक्यातील समस्याग्रस्त नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि आपल्या समस्या मांडल्या.